नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. पेन्शनच्या नियमामध्ये मोठा बदल. यू पी एसमधून एन पी एसमध्ये जाण्याची कर्मचाऱ्यांना एकदाच संधी. सरकारने यू पी एस पेन्शन घेणाऱ्या कर्मचाऱ्यांना एन पी एसमध्ये जाण्याचा पर्याय दिला आहे. हे स्विच एकदाच करता येणार असून निवृत्तपूर्व एक वर्ष किंवा व्ही आर एस पूर्वी तीन महिने हा निर्णय घ्यावा लागेल. स्विचनंतर गॅरंटेड पेन्शन बंद होईल, मात्र सरकारकडून एन पी एस खात्यात चार टक्के अतिरिक्त योगदानही मिळेल. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारने पेन्शनच्या नियमामध्ये एक मोठा बदल केलेला आहे. वित्त मंत्रालयाने जाहीर केल्यानुसार कर्मचाऱ्यांना युनिफाईड पेन्शन सिस्टममधून आता नॅशनल पेन्शन सिस्टममध्ये जाण्याची एकदा संधी मिळणार आहे. या निर्णयामुळे आता लाखो कर्मचाऱ्यांना त्यांच्या गरजेनुसार पेन्शन योजना निवडण्याचा पर्याय उपलब्ध होणार आहे. यू पी एसमधून एन पी एसमध्ये स्विच करण्याचे काही नियम दिले आहेत. त्यानुसार हे स्विच फक्त एकदाच आणि एकाच दिशेने करता येणार आहे. यू पी एसमधील कल कर्मचारी त्यांच्या निवृत्तीच्या एक वर्ष आधीपर्यंत एन पी एसमध्ये स्विच करू शकतात. जे कर्मचारी स्वेच्छा निवृत्ती घेत आहेत त्यांना निवृत्तीच्या किमान तीन महिने आधीच हा निर्णय घ्यावा लागेल. या निर्णयाचा कर्मचाऱ्यांवर काय परिणाम होईल, चला तर पाहूया. स्विच केल्यानंतर कर्मचाऱ्यांना यू पी एसची गॅरंटेड पेन्शन मिळणार नाही. सरकारचा अतिरिक्त चार टक्के योगदान थेट एन पी एस खात्यात जमा केला जाणार आहे. त्यानंतर कर्मचाऱ्यांना एन पी एसच्या नियमानुसारच रक्कम काढता येणार आहे. यासाठी P F R D A regulation दोन हजार पंधरानुसार लागू असणार आहे. नवीन पेन्शन योजनेनुसार स्विच कोण करू शकणार नाही, चला तर पाहूया. ज्यांच्यावर अनुशासनात्मक कारवाई सुरू आहे किंवा ज्यांना सेवेवरून काढले गेले आहे त्यांना हा पर्याय उपलब्ध राहणार नाही. ठराविक कालावधीत निर्णय न घेतल्यास कर्मचारी डिफॉल्टपणे यू पी एसमध्येच कायम राहणार आहेत.